राज्यात दोन हजार सतरा मध्ये राबवण्यात आलेल्या शिवसेना प्लस भाजप सरकारने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. परंतु तांत्रिक अडचणीमुळे या कर्जमाफीमध्ये पात्र असून देखील राज्यातील सहा लाख शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळालेला नव्हता. या थकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी राज्य शासनाच्या हालचालींना वेग आलाय. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी महाआयटीचे अधिकारी आणि राज्याचे उच्चस्तरीय अधिकारी यांच्यासोबत पुढील आठवड्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी संदर्भात एक बैठक पार पडणार आहे. या बैठकीत कर्जमाफी देण्यासाठी यामागील महाआयटी कडून डेटा डिलीट झाला असून तो डाटा पुन्हा प्रस्थापित केला जाईल, यावर या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. राज्यातील पाच लाख छप्पन्न हजार कर्ज खाती कर्जमाफीपासून वंचित आहेत. या कर्ज खात्यासाठी पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये अपेक्षित आहेत. यंदा दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रशासनाला वेळ आहे. जर उच्चस्तरीय बैठकीत याबाबत निर्णय झाल्यास पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीत वाढीव तरतूद करून ही कर्जमाफी होण्याची शक्यता असल्याचे सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. कर्जमाफीच्या संदर्भातील पुढील अपडेट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.